तुम्ही एकत्र यायला तो दिवस महाराष्ट्रासाठी दिवाळी दसरा अशा प्रकारचे एक डोंबिवलीमध्ये बॅनर झळकला आहे. उद्धव ठाकरे व राज ठाकरे एकत्र यावे यावर अवघ्या महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरामध्ये चर्चा सुरू आहे. याआधी अनेक शिवसैनिकांनी दोनही ठाकरे बंधूंनी एकत्र यावे याकरिता देवाकडे प्रार्थना केली होती. तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे एकत्र आले तर महाराष्ट्रातील राजकीय समीकरणच बदलेल अशी चर्चा देखील रंगली आहे. दोनही ठाकरे बंधूंनी एकत्र यावे अशा प्रकारचं बॅनर मुंबईतील शिवसेना भवन येथे लावण्यात आला आहे. तुम्ही एकत्र यायला तो दिवस महाराष्ट्रासाठी दिवाळी दसरा असा बॅनर डोंबिवलीतील पश्चिमेकडील स्टेशन बाहेर लावण्यात आलाय. ठाकरे बंधू महाराष्ट्रातील जनता तुम्ही एकत्र येण्याची आतुरतेने वाट पाहत आहे. तुम्ही एकत्र यायला तो दिवस महाराष्ट्रासाठी दिवाळी दसऱ्यापेक्षा मोठा दिवस असेल. दोघांनीही एकत्र आले पाहिजे ही काळाची गरज आहे. मराठी माणसासाठी, मुंबईसाठी तसंच महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्रात चाललेल्या गचाळ व नीच गलिच्छ राजकारणासाठी नुसत्या बातमीनेच बघा सर्वसामान्य माणसाला किती आनंद झालाय. जेव्हा हे सत्यात उतरेल तेव्हा तर काय होईल हा विचार करा. फक्त माझ्यासाठीच लवकर दोघी ठाकरे बंधूंनी एकत्र यावे अशा आशयाचा बॅनर निष्ठावंत शिवसैनिक रोहन अनंत पाटील, राहुल जयवंत चौधरी व शशांक इंदुलकर यांनी लावला आहे.
हां, जय महाराष्ट्र. माझं नाव राहुल चौधरी. ॲक्च्युली कसं आहे, आम्ही तिघांनी जी घडामोडी चालू आहेत आता सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, आणि तुम्ही सर्वांनी आता बघितलंच आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे साहेबांचं एकत्र मनोमिलन होण्याचं चालू आहे. तर आमच्या सगळ्यांची इच्छा आहे, आमची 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 म्हणजे आमच्या पक्षाची नाही तर मनसेच्या पदाधिकारी असो किंवा कुठलाही सामान्य नागरिक असो, सगळ्यांना महाराष्ट्रात सगळ्या सामान्य नागरिकांची एकच इच्छा आहे की दोन्ही ठाकरे बंधूंनी दोघांनी एकत्र यावं आणि हीच एक वेळ आहे, याच्यानंतर ही परत वेळ येणार नाही. कारण आज जे काय गलिच्छ राजकारण आपण सगळे बघतोय, नुसतं महाराष्ट्रात नाही, मुंबईत नाही, तर पूर्ण देशभर चाललंय. पण महाराष्ट्रानंच हे रोखलं जाऊ शकतं. आणि याच्या आधी पण आपण पाहिलेलं आहे की कुठेही काय झालं तर त्याची सुरुवात जी जे बदलायची सुरुवात असते ती महाराष्ट्र मुंबईतूनच होते. तर आम्हाला तर इच्छाच आहे की लवकरात लवकर निर्णय व्हावा आणि दोघांनी एकत्र येऊन मराठी माणसासाठी काहीतरी करावं.
ठाकरेच्या शिवसेनेकडनं तरी
असं काही नाही आहे. आता आम्ही तरी डोंबिवलीमधल्या जेवढ्या पदाधिकाऱ्यांशी बोललो किंवा मुंबईतल्या पदाधिकाऱ्यांशी, आमच्या मित्रपरिवाराशी ज्यांच्याशी काय आमचा संपर्क झाला, इव्हन गावाच्या साईडला पण, Konkan आत, कोल्हापूर किंवा जळगाव साईडला, तर तिथेही आमचं काही असं बोलणं चालणं झालं, त्याच्यावरनं तरी लोकांचं हेच म्हणणं आहे की पक्ष राहिला बाजूला, सध्या आपल्याला गरज आहे मराठी लोकांसाठी लढायची आणि मराठी लोकांना जपायची. तर यासाठी दोघं बंधूंनी एकत्र यावे हे सगळ्यांना मान्य आहे.
या बदलात
या बदलातून नेमकं अपेक्षित आहे की एक चांगली बांधणी होईल. जसं आमचे जिल्हा प्रमुख दीपेशजी म्हात्रे कालच बोलले की दोन्ही पक्ष जर एकत्र आले तर एक चांगली बांधणी करता येईल. दोन खंबीर नेतृत्व एकत्र आले तर त्यामुळे मोठा परिणाम होईल. या म्हणजे आपल्या आमदारांची संख्याही वाढेल, नगरसेवकांची संख्याही वाढेल आणि खासदारांची पण वाढेल.